होतो. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष आमदार सतेज बंटी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून या कॅम्पेनचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून या कॅम्पेनचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून आणि खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणूक कॅम्पेनचं लॉन्च या ठिकाणी होतोय. सर्व काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये या कॅम्पेनचा लॉन्च झालेला आहे.
कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जाहीरनामा तयार करण्याची पहिली सुरुवात आज आम्ही करत आहोत. कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जाहीरनामा तयार करण्याची कारवाई आम्ही करतो आहोत आणि त्याचं अनावरण आदरणीय खासदार श्रीमान छत्रपती शाहू महाराजजी यांच्या हस्ते आता संपन्न झालेलं आहे. आमच्या कॅम्पेन असं आहे, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, म्हणजे कोल्हापूरची जनता म्हणेल त्या पद्धतीनं हा कॅम्पेन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि कोल्हापुरातल्या उद्याच्या भविष्यकाळात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर जो जनतेचा जाहीरनामा आहे तो जनतेचा जाहीरनामा आम्ही तयार करणार आहोत. आज तो आम्ही लॉन्च केलेला आहे. पुढच्या सात दिवसात साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून सूचना मागवणं, या शहरामध्ये लोकांना काय अपेक्षित आहे, आम्ही म्हणलं तसं कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशील तसं या भूमिकेतून आम्ही हे कॅम्पेन लॉन्च करतोय. त्याचबरोबर आज एक क्यू आर कोड आम्ही लोकांसाठी देतोय, व्हॉट्सॲप नंबर एक देतोय, सत्तर अठ्ठावीस साठ पस्तीस नव्याण्णव, सत्तर अठ्ठावीस साठ पस्तीस नव्याण्णव हा व्हॉट्सॲप नंबर आम्ही कोल्हापूर शहरातल्या आणि जगभरातल्या कोल्हापूरमधले राहणाऱ्या लोकांसाठी जाहीर करतोय. आज कोल्हापुरातले अनेक मंडळी पुणा, बेंगलोर, जगभरामध्ये I T क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांनाही वाटते की आमच्या मातृभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये काहीतरी व्हावं. आणि अगदी काल लंडनवरून एक फोन आला की कोल्हापूर शहरामध्ये मी इथला नोकरीला लंडनमध्ये आहे, परंतु महापालिकेची निवडणूक होते, माझ्या काही मागण्या आहेत पक्षाकडे. मी तो म्हणला आमच्याकडे तर आहेतच, परंतु सगळ्यांच्याकडे आहेत. मी म्हणलं तुम्ही ईमेल पाठवा, निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूर शहर कसं असलं पाहिजे, जनतेच्या डोळ्यातून कसं असलं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. आणि म्हणून जाहीरनामा आम्ही साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून मागतोय.